हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. सो गुड मॉर्निंग. आणि आज सकाळी सकाळी आरू बोलली, मम्मा मला पराठेच हवेत. खरं सांगू का, घरात पालक नाही, मेथी नाही, आलूसुद्धा नव्हते, कारण आजचा शुक्रवार आहे आणि शुक्रवारचा बाजाराचा दिवस. सो त्यामुळे असं जास्तीचं असं भाजीपाला घरात नव्हताच, कारण पालक मेथी वगैरे कसं मी सुरुवातीलाच बाजार आणल्या आणल्या संपवते, कारण खराब व्हायची भीती असते. सो घरात होती फक्त पत्तागोबी. सो तिला म्हटलं चल पत्तागोबीची भाजी वगैरे करते, तर नाही बोलली. सो मग मी पत्तागोबीचेच इथे पराठे बनवायला घेतलेले आहेत, सॉरी. आणि पत्तागोबी ना आरोहीचे पप्पा दर बाजारात पत्तागोबी फुलगोबी आणतात, पण दोन्ही भाज्या ते ना असं आवडीने खात नाहीत. बनवले तर खाऊन घेतात, असं नाक लावत नाहीत ते कशालाच, पण त्यांना फारशा आवडत नाहीत. मग त्यासोबत मला एखादी पातळ भाजी तरी करावी लागते, नाहीतर वरण वगैरे डाळ वगैरे लावावीच लागते. सो आज म्हटलं चला पत्तागोबी तशीही त्या आवडून खात नाहीत, सो याचे पराठेच बनवूयात. पत्तागोबी छान किसून घेतली आणि बघा इथे मी पीठ घेतलं, त्यामध्ये एक वाटी छान डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं, त्यानंतर तिखट, हळद, मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि मस्त चाट मसाला घातला आणि थोडीशी कस्तुरी मेथी घातली. कस्तुरी मेथी जरा ना माझी पातळ झालेली आहे आणि थोडीशीच आहे, नाहीतर ती भाजून वगैरे होते पुन्हा नव्यासारखी, म्हणजे कडक होते, पण अगदीच अर्धी वाटीच आहे. सो त्यामुळे काही भाजून वगैरे घेणार नाही आहे मी, जशी आहे तशीच टाकली. त्यानंतर ओवा वगैरे टाकते, ओव्याने टेस्ट खूप मस्त येते आणि पचायलाही हलकं होतात. त्यानंतर गोबी टाकली आणि पाणी ना सुरुवातीला मी अजिबात घातलेलं नाही आहे, कारण गोबीला भयंकर पाणी सुटतं आणि त्यामुळे थोड्या वेळाने काय होतं, जो आपण आटा मळलेला असतो ना तो पातळ पातळ होत जातो. सो त्यामुळे आधी मी जितकं काही शक्य आहे तितकं गोबीतलंच पाणी जे आहे असं मळून मळून बाहेर काढायचा प्रयत्न करते आणि त्याने जितकी शक्य आहे तितकी कणिक मळते आणि त्यानंतर मग लागलंच तर थोडं थोडं पाणी घालते त्यामध्ये. चला आता छान अशी पराठ्यांसाठीचे जे कणिक आहे, पीठ आहे माझं मळून झालेलं आहे. आणि यासोबत ना म्हणजे कोणतेही पराठे असू द्यात, आम्हाला एकतर हवा असतो ठेचाच, सर्वजण ठेचाच आवडीने खातात आणि आरोही एखाद्या वेळेस सॉस वगैरे घेऊन घेते, पण आज म्हटलं चला छान शेंगदाण्याची चटणी करूयात. टोमॅटो टाकून ही चटणी ना खूप छान लागते आणि थोडंसं जास्तीचं पाणी ॲड केलं ना तर तुम्ही पोळीसोबतही छान म्हणजे चुरून पोळी खाऊ शकता, इतकी टेस्टी बनते ही. काही नाही, फक्त लसूण टोमॅटो वगैरे लागतो या भाजीला. इथे मी शेंगदाणे भाजत आहे, सोबत सोबत टोमॅटोही माझे कट करणं वगैरे चालू आहेत. आणि माझी आई ना अप्प्यांसोबत अशी चटणी करायची आणि आम्हाला सर्वांना खूप आवडायची, पण बरेच दिवस झाले मी केलेली नाही आहे. सो चला म्हटलं आज बनवूयात. सो इथे मी टोमॅटो छान बारीक चॉप करून घेतलेत, लसूणही मी असाच कटच करून घेतला.
सोबतच इकडे माझे शेंगदाणेही भाजून झाले. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याचे टरफलं काढून मग मिक्सरमधनं छान वाटून घेतलं आणि चला आत्ता फोडणी देऊयात. फोडणी देताना जिरं मोहरी तडतडली, त्यानंतर मस्त असा भरपूर कढीपत्ता टाकत असते मी. कढीपत्त्याशिवाय खरं सांगते म्हणजे फोडणी दिल्यासारखी मला वाटतच नाही. त्याचा जोपर्यंत स्मेल ना असा घरभर दरवळत नाही ना तोपर्यंत तरी ती फोडणी म्हणजे अशी परफेक्ट झाली असं वाटतच नाही. आणि कढीपत्ता मी माझ्या गॅलरीमध्येच लावले, <coughs> सॉरी, प्लांट लावलेला आहे आणि थोडाफार असा 1-2 काळ्या निघतात त्याच्या 2-3 दिवसाआड. सो छान अशी फोडणी दिली आणि लगेचच जे तिखट मीठ वगैरे जे काही आपले कोरडे मसाले असतात ते टाकलेत. आणि ना पराठ्यांमध्ये मी थोडा चाट मसाला टाकला आणि या चटणीतही टाकला, म्हणजे चटणी कशी मस्त चटपटीत होते. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडरही टाकू शकतो, खूप मस्त होते चटणी. आणि त्यानंतर त्यामध्ये छान मी जे शेंगदाण्याचं वाटण मिक्सरमधनं वाटून घेतलं होतं ते टाकलं आणि ना छान तेल सुटेस तोवरनं भाजून घेतलं. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, सुरुवातीला थोडंसंच पाणी ॲड केलं मी आणि त्यानंतर कन्सिस्टन्सी पाहून वगैरे आणखी पुन्हा पाणी ॲड केलं, कारण आरोहीला टिफिनवर द्यायची आहे ना, जास्त पातळ झाली की मग कसं सांडायची वगैरे भीती असते. आणि बघा 10 मिनटात अशी मस्त माझी चटणी बनवून तयार आहे. ही चटणी ना कोणतेही पराठे असू द्यात खूप छान लागते, अप्प्यांसोबतही खूप छान लागते. आणि कलर बघा तिचा आणि स्मेलही असा मस्त सुटला होता, असं वाटत होतं की लगेचच जे आहे जेवायला बसावं. आणि ना म्हणजे कितीही काही करा, ठेच्याची सर कशाला येतच नाही. शेंगदाण्याची चटणी तर केली छान, चवीलाही खूप छान झाली होती, पण तरीही आरोही आणि आरोहीचे पप्पा दोघांचंही म्हणणं होतं आम्हाला ठेचाही लागेलच. आणि आता म्हणजे 7ला 10 मिनटं वेळ होतं, तिला म्हटलं राहू दे बाळा वेळ होईल, तो बोलली नाही मला थोडा तरी ठेचा दे. सो लगेचच जे आहे ठेचा बनवायला घेतला. आणि हे तरी बरं की लसूण वगैरे जे आहे मी रात्री अभ्यास जेव्हा घेते ना मुलांचा तेव्हा त्यांच्याजवळ नुसतं बसून न राहता लसूण वगैरे जे आहे निवडून घेत असते. सो त्यामुळे आता मला ते एक माझं काम कमी झालं आणि अगदी 5 मिनटात मस्त मिरच्या भाजल्यात, लसूण जिरं मीठ घालून मस्त असा ठेचा तयार केला. इतका मस्त लागतो ना हा खुरसण्या मिरच्यांचा ठेचा. मी ठेचा ना नेहमी असं खलबत्त्यात ठेचूनच बनवत असते, मिक्सरमधने मध्ये फिरवून ना इतकी त्याची टेस्ट ना छान लागत नाही आणि तो सर्व असा एकसारखा येतो. आणि आम्हाला ना असा जाडसर खरबड खरबड जो ठेचा असतो ना तो फार आवडतो. आणि आपण ठेचून ठेचून केला ना की ते सर्व एकमेकांचे जे लसूण जिरं वगैरे आणि मिरच्या त्यांचे स्वाद ना एकमेकांमध्ये मस्त मिक्स होतात, मस्त त्यांचे सुगंध एकमेकांमध्ये मिक्स होतात आणि मस्त बनतो चवीला. चला पराठेही बनवून झालेत आणि हे असं मस्त नाश्त्याचं ताट तयार आहे.
नाश्ता वगैरे केला आणि आरोचे पप्पा ड्युटीवर गेलेत आणि 12 वाजता आलेत करेक्ट. बोलले चल मला अस्वस्थ वाटत आहे, दवाखान्यात जायचं आहे. मी त्यांना बोलले ॲसिडिटी वगैरे असेल तर बोलले नाही, मी आपल्या दवाखान्यात जाऊन आलो. त्यांनी सांगितलं ECG करा. सो हॉस्पिटलला आलो आणि या हॉस्पिटलला ना या भिंतीला ही एक फ्रेम असते आणि यावरनं वेगवेगळे कोट म्हणजे प्रत्येक वेळेस आलेत ना चेंज झालेले दिसतात. आणि आजचा तर खूपच छान होता. बहुत सी जगह है रहने की यूँ तो, मगर औकात में रहने का मज़ा ही कुछ और है. इतकं मस्त वाटलं ना. त्यानंतर रिपोर्ट वगैरे आले, अगदीच नॉर्मल होते. साधी ॲसिडिटी पण काही अशी हायपर वगैरे काही नव्हती, पण तरी त्यासाठी दवाखान्यात आमचे 2-3 तास गेलेत. त्यानंतर निघालो घरी यायला. मध्येच वाटेत ना छान हे झुले वगैरे होते विकायला, तिथे चौकशा केल्या. आपल्याला म्हणजे घ्यायचं असो की नसो, पण कसं त्याबद्दल माहिती असलेली, किमती वगैरे माहिती असलेल्या कधीही बरं. म्हणजे फ्युचरमध्ये कधी प्लॅन झाला, घ्यायचा विचार झाला तर मग आपल्या डोक्यातनं ते राहतं कितीला आहे, काय आहे, आपला बजेट आहे नाही आहे. सो त्यामुळे अशा चौकशा मी करत असते फुकटच्याच, म्हणजे फ्युचरमध्ये प्लॅनिंग करता येतं. पण खरंच इथल्या वस्तू ना खूपच छान होत्या. या झुल्यांपेक्षा ना मला हे वास, बास्केट वगैरे म्हणजे सर्वच फार आवडलं होतं. सो निघालो तिथनं. वाटेतच एक इथे बैलगाडी होती आणि त्यावर संत्री विकायला होती. ते प्रिटेंड करतात की आमच्या शेतातली आहेत, पण तसं काहीही नसतं, तेही असंच बाजारातून उचलतात आणि तिथे येऊन विकतात. पण छान मिळालीत, म्हणजे व्यवस्थित रिजनेबल प्राईजमध्ये मिळालीत. सो 2-3 किलो आम्ही घेऊन आलोत आणि आल्या आल्या लगेच वॉश करायला लागली. तर आरोही बोललीही मला, कशाला वॉश करते मम्मा, ते काय सोलूनच तर खायची आहेत. पण जरी आपण ती सोलतो ना तेव्हा आपण वरच्या साईडला आपला हात लागतोच आणि खाताना काही आपण हात धुतो असं नाही, त्यामुळे आधी मी धुवूनच घेत असते. त्यानंतर बाजारही होता आजचा. सो आरोहीच्या पप्पांनी अकोल्याला जायच्या आधीच बाजार वगैरे घेऊन आले होते. आणि म्हणजे हिवाळ्याची ना हीच खरी मजा आहे. भरपूर छान छान व्हरायटीचा भाजीपाला मिळतो, फ्रेश मिळतो, हिरवा कच्चं, आणि फळंही खूप सारी असतात अगदी स्वस्त. तसं बघितलं ना आजकाल संत्री 12ही महिने असतात, पण हिवाळ्यातला म्हणजे जे सीझनमध्ये जी संत्री येतात ना त्याची चव काहीतरी वेगळीच असते. तुम्ही 12ही महिने संत्री खा बघा, ती इतकी टेस्टी किंवा इतकी गोड नसतात, पण हिवाळ्यात जी संत्री येतात ना इतकी रसरशीत आणि इतकी गोड असतात ना, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्तही असतात. आणि तसंही फ्रूट्स म्हणा, भाजीपाला म्हणा, ज्या सीझनेबल असतात ना तेव्हाच खायची, म्हणजे कमी किमतीमध्ये व्हरायटीही छान मिळतात, सॉरी टेस्टही छान मिळते, क्वालिटीही छान मिळते आणि भरपूर खाल्ल्याही जातात. सो बघा, बोलता बोलता माझा हा इतका सारा जो आहे भाजीपाला आता इथे धुवून वगैरे झालेला आहे आणि आता त्याचं जे पाणी आहे ते मी असंच झरू देते आणि 1-1.5 तासानंतर जे आहे सर्व भाजीपाला व्यवस्थित कोरडा करूनच मी फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता भाजीपाला ठेवायला ना ऑर्गनायझर मी बोलवले होते, तेही आलेले आहेत माझे. आज तर नाही पण उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये ते नक्की शेअर करतेच मी तुमच्यासोबत.
थंडी इतकी वाढलेली आहे ना की पाण्याची कोणतीच कामं करावेसेच वाटत नाहीत, पण काय करणार, करावे तर लागतातच. भाजीपाला धुता धुताना अर्ध जे आहे माझी कुर्ती ओली झाली. सो म्हटलं चला थोडंसं गार्डनमध्ये बसूयात आणि कुर्तीही वाळून जाईल आणि संत्रीही एन्जॉय होतील. आणि ही कुर्ती बघा मिशोवरनं बोलवली होती, पहिल्यांदाच घातली मी आज आणि इतकी छान दिसत होती ना, मला एक दोन मैत्रिणींनी कम्प्लिमेंटही दिल्यात. आणि फक्त 200 रुपयाला जी आहे मी ही मिशोवरनं बोलवली होती, पण खूप मस्त दिसत आहे खरंच. सो चला हा मस्त सूर्यास्ताचा जो व्ह्यू आहे एन्जॉय करता करता मी माझी संत्रीही संपवते. आणि संत्री वगैरे ही ना म्हणजे हिवाळ्यात खूप रिजनेबल प्राईसमध्ये मिळतात, त्यामुळे ना मी जास्तीत जास्त खायचा प्रयत्न करते, कारण ना संत्र्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि ते आपल्या स्किनसाठी, केसांसाठी, ओव्हरऑल सर्वच बॉडीच्या ग्रोथसाठी ना खूप फायदेशीर असतं. सो त्यामुळे आता सीझन आहे, भरपूर अवेलेबल आहेत चांगल्या क्वालिटीमध्ये, कमी प्राईजमध्ये. सो मी खाण्याचा प्रयत्न करते. बघा संत्री संपवली आणि गॅलरीमधला हा असा पसारा ना 2 दिवसांपासून पडलेला होता, कारण आरोहीचा प्रोजेक्ट केला आणि प्रोजेक्टसाठी तिला जे आहे कार्डबोर्ड हवं होतं. सो तिने मार्केटमध्ये जाऊन हे कार्डबोर्ड घेऊन आलेली, तिच्या पप्पांसोबत गेली होती. मी त्यांना म्हटलं एकच बॉक्स घेऊन या. सो असे 3-4 बॉक्स घेऊन आलेत. आता घरी आलंच तर टाकून न देता हे ना मी असे अनबॉक्स करून ठेवून देत असते, म्हणजे पुढच्या प्रोजेक्टला आरोहीला कामात येतात किंवा मग मलाही काही ना काही DIY वगैरे बनवायचं असलं तर कामात येतंच. सोबत हे जे तुम्हाला दिसत आहे ॲक्च्युली हे एक प्लांटर आहे, पण माझ्या डोक्यात आहे की त्यापासनं एखादं वॉटर फाउंटन वगैरे बनवावं. सो त्यासाठी तेही मी बाथरूममध्ये नेऊन ठेवलं क्लीन करण्यासाठी. आणि त्यानंतर बघा हे एक काम आहे जे खूप दिवसापासून मला करायचं होतं. माझं जे कूलर पंप होता, वॉटर पंप, तो बिघडलेला होता, त्यामुळे जे हे माझं वॉटर फाउंटन आहे खूप दिवसापासून बंद पडलेलं होतं. आणि कसं असतं बघा, जोपर्यंत आपण मनाची तयारी करत नाही ना तोपर्यंत कोणतंच काम होत नाही. बरेच दिवस झाले करते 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 चालू होतं, पण तेच वेळ मिळत नाही किंवा कंटाळा यायचा की असं राहू दे राहू दे करत इतके दिवस झालेत. शिवाय वॉटर पंप नव्हतं. सो आता वॉटर पंप आल्यावरही आरूच्या पप्पाचं दररोजचं चालू होतं की हा फाउंटेन चालू कर, पण मला काही वेळ मिळत नव्हता. आणि बघा ना, जेव्हा हा फाउंटेन मी म्हणजे सुरुवातीला बनवला ना तेव्हा आरूच्या पप्पाचं चालू होतं की कशाला बनवायचा किंवा विनाकारण पैसे जातात, बिल येईल. पण आता त्यांनाच इतकं आवडायला लागलं ना ते की एकदा म्हणजे ते बंद पडलं ना लगेचच जे आहे मशीन वगैरे काय लागते मला सांग, मी घेऊन येतो आणि एकदाचं चालू कर, असं त्यांचं म्हणणं असते. सो मशीन बिघडली होती, त्यांनीच मला मशीन आणून दिली. मशीनचं काही नाही, इझीच असतं, वायर जोडणं वगैरे, त्या जोडल्यात आणि पूर्ण जे काही दगडं वगैरे होते ना ते सर्व बाथरूममध्ये नेऊन ना अगदी क्लीन केलेत. रात्रभर मी ते तसंच सोडून दिलं, कारण इतकी थंडी भरली होती अंगात की काहीच करायची कपॅसिटी नव्हती रात्री.
सो रात्रभर ते तसंच ठेवलं. आत्ता सकाळी उठल्यानंतर जे आहे पुन्हा सर्व गोष्टी मी असेंबल करते आहे इथे. अगदी इझी आहे हा जो वॉटर फाउंटेन आहे बनवणं. बघा मी दगडांवर दगड रेचले फक्त आणि हे मटके वगैरे माझे आधीचेच आहेत. सो एक मटकं मी तिथे ग्रिलला ना बांधून घेतलं तारानी. ॲक्च्युली तिथं ठेवायला स्पेस आहे भिंतीवर, पण तरी पडायची भीती असते आणि रिक्स नको म्हणून तारानी बांधून घेतलं. त्यानंतर हे दगडं एकमेकांवर ठेवले, त्यावर एक मटकं ठेवलं आणि या मटक्याला बघा असं होल केलेलं आहे. त्यामध्ये जो पाईप आता तुम्हाला दिसला मशीनला अटॅच केलेला आहे, तो पाईप त्या होलमध्ये इन्सर्ट केला आणि झालं माझं वॉटर फाउंटन अगदी इझिली तयार. खूप सोपी आहे आणि पण ना इतका सुंदर लुक येतो यामुळे गार्डनला खूप सुंदर दिसतं आणि याचा आवाज तर इतका म्हणजे इतका सुंदर येतो, इतका म्हणजे ऐकतच राहावंसा वाटतो तो खडखड आवाज की काय सांगू. आणि सर्वात शेवटचं काम म्हणजे पाणी तर टाकलं मी आणि त्यामध्ये सोडायचे आहेत ह्या आमच्या फिश, म्हणजे हा आमचा water fountain cum fish pond जास्त आहे. आणि नेहमी जे फिश वॉटर फाउंटनमध्ये टाकायचं काम पिहूच करत असतो आणि तो घरी नसला ना तरी मी त्या बाजूला ठेवून देत असते, कारण तो ना ह्या गोष्टीसाठी खूप एक्सायटेड असतो. त्याला फिश खूप आवडतात आणि तो म्हणजे खूप एक्सायटेड असतो आणि एन्जॉयही खूप जास्त करतो हे सर्व. सो त्यासाठी इतर सर्व ना असेंबल मी केलं होतं, सर्व व्यवस्थित पाणी वगैरे टाकलं, नंतर त्याला आवाज दिला, थोडा वेळ तो फिशेससोबत खेळला आणि त्यानंतर सर्व फिश त्याने बघा टँकमध्ये टाकल्यात आणि इतकं सुंदर दिसत आहे हे सर्व. आणि या फिश पॉन्डमुळे ना माझ्या गार्डनला जो आहे लुक खूपच छान येतो. आणि हा असा ना मी काळ्या कलरमध्ये वगैरे रंगवला, त्यामुळे ना असा एक नैसर्गिक लुक येतो त्याला. आणि तो खळखळ खळखळ म्हणजे इतका मंजूळ आवाज येतो त्या पाण्याचा की काय सांगू, असं वाटतं तासन तास तिथे बसून राहू की काय. आणि हा ना म्हणजे माझ्या घरातला माझा सर्वात फेवरेट एक कॉर्नर आहे असं म्हटलं तरी चालेल. बघा किती दिवसापासून काम पेंडिंग होतं, शेवटी मनावर घेतलं आणि रात्री म्हणजे किती वेळ झाला ना तरीसुद्धा मी हे कंप्लीट केलंच केलं. फक्त असेंबल तेवढं मी सकाळी केलं थंडीमुळे. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि हा माझा fish pond cum water fountain cum meditation corner आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कराच, पण सोबतच तुमच्या मैत्रिणींसोबत शेअरही करा. शिवाय आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. टाटा.